बहीण माझी गुणाची ग गुणाची, बहीण माझी गुणाची ग गुणाची.
चांदीच्या ताटावर सोन्याचा मोर, माझ्यासोबत फुगडी खेळते चंद्राची कोर, माझ्यासोबत फुगडी खेळते चंद्राची कोर.
विष्णूचे अवतार साजिरे दहा.
आम्हा बहिणीची फुगडी.
बस बस.
गो बहिणी बहिणीची फुगडी झाली, आता जावा जावांनी घाला फुगडी. हा जावा जावा. हो ना, तुम्ही जावा जावाच तर आहात. अगं काव्या, तू धाकटी बहीण असलीस तर देशमुखांची थोरली सून आहेस आणि नंदिनी तू मोठी बहीण असलीस तर देशमुखांची धाकटी सून आहेस. विसरलात का तुम्ही दोघी बहिणी?
नाही नाही, विसरलो नाही हो, लक्षात आहे आमच्या. पण मी मुद्दाम थोरल्या जाऊबाईंना आठवण करून देत नाही, नाहीतर उगाच हास्यपणे वागतील ना माझ्याशी.
आता दोघी जावांनी फुगडी घालायची आहे आणि नंतर सासूबाईंनी दोघी सुनांसोबत फुगडी घालायची आहे. हं? चला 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 चला. सोमू गोमू सोमू गोमूचा जोडा, सासूबाई सुनेला धाडा.
मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काव्या आणि नंदिनीची आता मंगळागौर सुरू असते. फुगड्या खेळण्याचा कार्यक्रम सुरू असतो. त्याचवेळी आता तिथे असणाऱ्या सर्वजणी त्या दोघींनाही चिअरअप करत असतात. तर आता काव्या आणि नंदिनी या दोघीही खूप खुश असतात आणि एकमेकींबरोबर बहिणी म्हणून अशा फुगडी घालत असतात. फुगडी घालत असताना त्या दोघींच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद असतो. तर आपल्या सुनांना असं पाहून मानिनीला देखील तेवढाच आनंद होतो. श्रेया आणि पिहूसुद्धा तेथे असतात. काही वेळानंतर आता बहिणी बहिणींची फुगडी बस झाली, आता जावा जावांनी फुगडी घाला बरं असं आता त्या बायका म्हणू लागतात. तेव्हा आता या दोघीही एकमेकींकडे बघतात आणि त्यांनाच विचारतात, काय जावा जावा म्हणजे? तेव्हा त्या बायका म्हणू लागतात, अगं काव्या तू या घरची मोठी सून आहेस आणि नंदिनी लहान सून आहे, त्यामुळे तुम्ही जावा जावा नाही झाल्या का मग? त्यावेळी काव्या म्हणते, अच्छा असं आहे का? मग नंदिनी म्हणते, हो माझ्या लक्षात होतं, माझ्या मोठ्या जाऊबाई या काव्याच आहेत म्हणून, पण मुद्दामच मी लक्षात नाही आणून दिलं, नाहीतर त्या मला उगीचच वेठीस धरतील ना, माझ्याबरोबर भांडतील म्हणून. तेव्हा काव्या म्हणते, काय गं ताई. मग आता नंदिनी आणि ती दोघीही हसू लागते. त्याचवेळी आता तिथे वातावरण अगदी आनंदाचं असतं, प्रसन्न असतं. मानिनी म्हणते, चला जावा जावांनी घाला फुगडे आता. तेव्हा या दोघीही म्हणतात, हो ठीक आहे. मग दुसऱ्या ताई तेथे येतात आणि म्हणतात, हे बघ मानिनी, आता तू तुझ्या दोन्हीही सुनांबरोबर, मोठ्या सुनेबरोबर आणि छोट्या सुनेबरोबर दोघींनीही फुगडी घालायची आहे, समजलं? तेव्हा मानिनी म्हणते, हो चालेल की. मग आता जावा जावा म्हणून काव्या आणि नंदिनी दोघीही फुगडी घालू लागतात. त्यानंतर आता मानिनी सुद्धा पुढे येते आणि दोघींचेही हात पकडत त्या दोघींबरोबर फुगडी खेळू लागते. आता एकी एकी बरोबर नाही तर दोघींबरोबर एक सोबतच आता मानिनीने फुगडी घातल्यामुळे सगळ्यांनाच खूप आनंद होतो आणि सगळ्याजणी कौतुकाने त्या तिघींकडे बघत असतात. फुगडी घालून झाल्यानंतर त्या विविध प्रकारच्या मंगळागौरीचे खेळ खेळू लागतात. काव्या आणि नंदिनी या दोघींची जोडी असते आणि त्या दोघीही या खेळांमध्ये खूप खुश असतात. त्यानंतर आगोट्या पागोट्या, त्याचबरोबर लाट्याबाई लाट्या हे सगळे खेळ मंगळागौरीचे आता नंदिनी आणि काव्या सगळ्या बायकांबरोबर खेळत असतात. तर पिहू ही मानिनीची सोबत देते आणि तिच्याबरोबर ते खेळ खेळत असते. सगळेजण खूप एन्जॉय करत असतात. त्यानंतर असं सूप हातात घेऊन नाच ग घुमा कशी मी नाचू हे खेळ सगळ्याजणी खेळू लागतात. त्यानंतर आता खुंटन मिरची जाशील कैसी हा खेळ सगळेजणी खेळू लागतात. तर काव्या आणि नंदिनी त्या खेळामधून अशा बाहेर पडू लागतात, पण सगळ्याजणी त्यांना दोघींनाही पकडत असतात. तेव्हा आता पकडल्यानंतर मग सगळ्याजणी आता लगेचच फोर्स करू लागतात की तुम्हाला नाव घ्यावं लागेल. तेव्हा काव्य रिक्वेस्ट करते की एक मिनिट प्लीज ऐका ना, नाव घ्यायला मात्र सांगू नका, कारण मला नाही येत नाव घेता. अहो मला नाही सुचत ते असं नाव वगैरे घ्यायला. पण कुणीच ऐकत नसतात. तेव्हा काव्या म्हणते काकू असं शब्दाला शब्द जुळवून असं काहीतरी यमक जुळवायचं ते नकोच, मला नाही आवडत ते. मग नंदिनी सुद्धा म्हणते हो काय असतं ना, दरवेळी आमचे असे प्रयत्न फसतात असं म्हणून आता त्या लगेचच नाव घेण्यासाठी नकार देत असतात. पण आता तेथे कोणीच ऐकायला तयार नसतं. मानिनीच्या मैत्रिणींनी अगदी हेकाच धरलेला असतो की काहीही झालं तरी तुम्हाला आज नाव घ्यावं लागेल म्हणजे लागेलच. काव्य म्हणते नको ना काकू, त्यांना सांगा ना. मग आता मानिनी म्हणते अगं त्या एवढ्या फोर्स करतायत तर घ्या की नावं, काय एवढं त्यात. आणि जर तुम्हाला नाव घेता येत नसेल ना असं साधं सोपं काहीतरी घ्या. ए मैत्रिणींनो माझ्या सुनांवर हसणार नाही ना? तेव्हा त्या सगळ्याजणी म्हणतात नाही हसणार. त्याचवेळी मानिनी सर्वांना सांगते पहिला मान ना माझ्या मोठ्या सुनेचा. तेव्हा काव्य आता शॉक होते आणि म्हणते काकू. मग आता मानिनी म्हणते प्लीज ऐक ना गं एवढं. तेव्हा काव्य म्हणते बरं ठीक आहे मी प्रयत्न करते हा, असं म्हणून ती नाव घेऊ लागते. माप ओलांडून आले मन तळ्यात मळ्यात आणि आता शोधते जगात एक ओळखीची खूण, आता शोधते जगात एक ओळखीची खूण, आता शोधते जगात एक अनोळखी खूण, नावं घेते पार्थ यांचे तुम्हा सर्वांचा मान राखून, असं हात जोडूनच ती सर्वांना म्हणते. तेव्हा सगळ्यांनाच काव्याने घेतलेलं हे नाव खूप आवडतं. तेव्हा वा वा खूप छान नाव घेतलंस असं म्हणून सगळ्याजणी टाळ्या वाजवतात. मग आता काव्याचं सगळ्याजणी खूप म्हणजे खूप गोड कौतुक करू लागतात. मग आता नंदिनीची वेळ असते. तेव्हा नंदिनी चल बाळा आता तू नाव घे असं मानिनी म्हणते. मग आता ती म्हणते मी सुद्धा प्रयत्न करणारच आहे, म्हणून ती आता नाव घेण्यासाठी सुरुवात करते की सासरे माझे हौशी आणि सासू माझी प्रेमळ आणि इथल्या हवेलाही येतो सुख दुःखाचा दरवळ, दर दिवशी करते मन कोरी कोरी पाटी आणि चाचपते पुन्हा जुळलेल्या लग्नगाठी, रोज पेलते नव्याने सुख पेलण्याचा सराव आणि साऱ्यांचं नाव राखून घेते जन्मजय रावांचं नाव. असा नंदिनीने खूप मोठा असा उखाणा घेतलेला असतो आणि सगळ्यांनाच हा उखाणा खरंच खूप आवडतो, कारण तो आगळा वेगळा असतो. सगळ्याजणी नंदिनीचं कौतुक करतात आणि टाळ्या वाजवतात. त्यानंतर तेथे आता जीवा आणि पार्थ हे दोघेही आता साडी नेसून येतात, परंतु त्यांनी डोक्यावरून असा पदर घेतलेला असतो. त्याचवेळी आता मानिनी त्यांच्याकडे बघत राहते, पण तिला ओळखत नाही की नक्की हे कोण आहे. मानिनीला असं वाटतं आपण रम्याला आणि वसुताईला सांगितलंय की असा डोक्यावरून पदर घ्यायचा आणि त्यामुळेच या अशा अवस्थेमध्ये इथे आले आहेत, म्हणून ती काही बोलत नाही. त्यानंतर आता सगळेजण आश्चर्याने दोघींकडे पाहत असतात. तेव्हा मानिनी म्हणते वसुताई रम्या एवढ्या लेट आलात का? अहो झाले सुद्धा मंगळागौरीचे खेळ. तेव्हा आता एक त्यातली ताई म्हणते आता आल्याच आहेत ना ह्या, तर नुसत्या फुगड्या तरी घाला यांच्याबरोबर. तेव्हा पार्थ आणि जीवा अजिबात कुणाचं न ऐकता लगेचच आपापल्या बायकांचे हात पकडतात आणि अशी जोराजोरात फुगडी घालू लागतात. तेव्हा आता काव्याला समजतं की हा हात बाईचा नाहीये, म्हणजे इथे दुसरंच कुणीतरी आहे. ती अगदी आश्चर्याने तिथे पाहत असते, पण आता पार्थचा चिरा चेहरा तिला व्यवस्थित दिसतच नसतो. आता इकडे नंदिनीला देखील तेवढाच दाट संशय आलेला असतो की नक्की हे दुसरंच कुणीतरी आहे, म्हणून आता त्या दोघीही थोडा वेळ फुगडी खेळतात खरं. त्यानंतर नंदिनी आणि काव्या या दोघीही आता या दोघांच्या डोक्यावरचे पदरच काढतात. तेव्हा पार्थ आणि जीवाची आता अक्षरशः धांदलच उडते, कारण ते दोघेही साडी नेसून लपून छपून तेथे आपापल्या बायकांबरोबर खेळ खेळण्यासाठी आता आलेले असतात आणि त्यांचा चेहरा आता उघडा पडल्यामुळे सगळ्याजणी त्या दोघांवर हसतात. तर काव्या आणि नंदिनी या दोघींनाही आश्चर्याचा धक्काच बसतो की या दोघांनी चक्क साडी नेसून इथे फुगडी घातली. मग त्यानंतर मानिनी ही पुढे येते आणि लगेचच त्या दोघांना म्हणते काय रे घोड्यांनो, तुम्हाला लाजा नाही वाटत का असे बायकांच्या साड्या नेसून आलात आणि बाय आपापल्या बायकोबरोबर तुम्ही फुगडी घालताय, लाजा नाही वाटत का, असं म्हणून ती त्या दोघांनाही अगदी लाडानेच मारते. तेव्हा आता सगळ्या बायका या पार्थ आणि जीवाची गंमत करू लागतात. काय रे एवढा उतावीळपणा का तुमच्या दोघांना? मग आता जीवा जरा लाडातच येतो आणि म्हणतो आमचा पॅटर्नच जरा वेगळा आहे. मग त्यानंतर नंदिनी विचारते पण वसू आत्या आणि रम्या या दोघीही कुठे आहेत? तेव्हा जीवा बाईच्या स्टाईलमध्येच बोलतो की वसू आत्या आणि रम्या म्हणाल्या की आम्हाला त्या मंगळागौरीच्या खेळामध्ये काडीचाही इंटरेस्ट नाही आहे, सो मग त्यांच्या साड्या आम्हीच नेसून आलो, असं जीवा गमतीनेच म्हणतो. तेव्हा मानिनी म्हणते पार्थ काढ ती साडी, असं काय रे, असं म्हणून ती पार्थला आता साडी काढायला सांगते. मग आता अगं आई आमची फॅन्टसी होती ती बायकांच्या कार्यक्रमामध्ये जाऊन बायकांची खेळ खेळण्याची. मग त्यानंतर आता मानिनी विचारते हो का, पण माझी सुद्धा एक फॅन्टसी आहे, तुम्हाला सांगू का? मग जीवा आता गमतीनेच म्हणतो पुढच्या एका मिनिटामध्ये तू आमच्या दोघांनाही बदड बदड बदडणार आहे. तेव्हा आता मानिनी म्हणते हो ते तर मी बदडणारच आहे रे, थांबा आता, असं म्हणून ती मारणार. तेव्हा जीवा आणि पार्थ दोघेही पळतात आणि म्हणतात पण तुझ्या हाताला आम्ही लागणारच नाही. तेव्हा पार्थ आता गमतीनेच मानिनीला जसा गोल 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 फिरवतो आणि मग ते दोघेही तेथून पळ काढणार असतात. तेव्हा त्या दोघांनीही आता अक्षरशः सगळ्यांचं हसून हसून पोट दुखवलेलं असतं. तेव्हा सगळेजण आता पार्थ आणि जीवाकडे पाहतात, ते दोघेही आपापल्या रूममध्ये पळून गेलेले असतात. तर सगळ्यांचे आता हसून हसून पोट दुखू लागतं. मग आता सगळ्या मैत्रिणी मानिनीचे म्हणू लागतात की आता आमची सुद्धा एक इच्छा आहे की सासू सुनांनी मिळून पुन्हा एकदा फुगडी घालायची. त्यानंतर मानिनी आणि काव्या या दोघीही पुढे येतात. लगेचच सगळ्या बायका गाणं म्हणू लागतात. तेव्हा आता त्या दोघीही छान प्रकारे फुगडी घालत असतात. तर नंदिनी त्या दोघींकडे अगदी कौतुकाने बघत असते आणि लगेचच त्या दोघीही सासू सुनांची दृष्ट काढते. तेव्हा वसू आणि रम्या या दोघीही आपापल्या रूममधून तिथे सगळ्यांचे खेळ पाहत असतात. त्यानंतर काही वेळाने वसूच्या मनात आता तो राग असतोच, कारण या सगळ्या जणी खूप म्हणजे खूपच खुश असतात. तेव्हा वसूला आणि रम्याला ते पाहवत नसतं की हे सगळेजण एवढे आनंदात आहेत. त्यामुळे वसू मनातच आता विचार करू लागते, काव्या आज तू फुगडी खेळून घे गं मानिनी बरोबर, पण मी एक अशी गोष्ट शोधून काढणार आहे ना काव्या की हे बघ तुझ्याबरोबर मानिनी ही फुगडी नाही खेळणार, तुझ्या हाताला धरून ती तुला घराबाहेर काढणार म्हणजे काढणारच, असं म्हणून तिच्या चेहऱ्यावर या दोघी बहिणींबद्दलचा मानिनीबद्दलचा राग हा स्पष्टपणे दिसत असतो. आणि रम्या व वसूचा एकच मोटिव्ह असतो, तो म्हणजे या तिघींमध्ये भांडणं जुंपवायची आणि त्या दिशेने त्या पाऊलसुद्धा टाकू लागतात. तर दुसरीकडे आता मंगळागौरीचा खेळ होतो. मानिनीने आता रूममध्ये येऊन सगळं काही कपडे वगैरे चेंजसुद्धा केलेली असतात आणि बेडवर बसून अशी आराम करत असते. तेव्हा विक्रम आता तेथे येतो आणि लगेचच आता आपल्या लाडक्या बायकोचे पाय चेपू लागतो. तेव्हा मानिनी मात्र आता कौतुकाने विक्रमकडे पाहत असते. आता ती म्हणते पुरे पुरे आता बस झालं ना. तो म्हणतो की अगं अजून थोडा वेळ थांब जरा. तेव्हा एवढी बेभान होऊन तू मंगळागौर खेळलीस त्यामुळे तुझे पाय दुखतच असणार असं विक्रम म्हणतो. तेव्हा मानिनी म्हणते अहो ते तर सांगूच नका, अहो यावेळी तर माझ्या सुना होत्या ना, त्यामुळे माझा आनंद तर अगदी द्विगुणित झाला होता. पण तुम्हाला एक सांगू, त्या दोघींनीही खूप मजा केली हा. अहो सगळे खेळ खेळल्या त्या अगदी उत्साहाने, अगदी छान असे उखाणे घेतले, आम्ही तिघींनी सुद्धा एकत्र अशा फुगड्या घातल्या. तेव्हा आणि ज्या काही गमती केलेल्या असतात त्या सगळ्या ती आता विक्रमला एक एक करून सांगत असते. त्यामुळे आता विक्रम म्हणतो की वा तुम्ही खूप मजा केलेली दिसते सासू सुनांनी मिळून. मग आता अहो मानिनी पुढे सांगू लागते, अहो आम्हीच कशाला, तुमचे ते दोन घोडे त्यांनी सुद्धा फुगड्या घातल्या आपापल्या बायकांबरोबर. तेव्हा आता विक्रम विचारतो काय खरं की काय? तेव्हा मानिनी म्हणते हो हो. तेव्हा तो म्हणतो की मंगळागौर फक्त बायकांचीच असते ना, कारण बायकाच खेळतात ना ह्या सगळे मंगळागौरीचे खेळ वगैरे. तेव्हा मानिनी म्हणते अहो पण तुमची मुलं आहेत ना ती, त्यामुळे ते लबाडी करणार नाही असं कधी होईल का? अहो त्यांनी काय केलं, वसुताई आणि रम्या या दोघींच्याही साड्या नेसल्या आणि असे चेहरे झाकले होते की कोणीही ओळखू नये म्हणून. तेव्हा विक्रमला आता हसूच आवरत नसतं आणि तो विचारतो खरंच मानिनी खरंच का गं? तेव्हा ती म्हणते अहो खरंच, वाटलं तर त्यांना विचारा त्यांनी काय काय घोळ घातले इथे. अहो तुम्हाला माहीत नाही, सगळ्या माझ्या मैत्रिणी त्या बाकीच्या आलेल्या सगळ्या बायका अक्षरशः ते दोघांवर हसत होत्या. खरंच ना कमाल केली बाई या मुलांनी, कुठे कसं वागावं ना खरंच भान राहत नाही या मुलांना, अगदी तुमच्यावर गेली आहे दोन्ही मुलं. मग आता विक्रम हसूनच म्हणतो नाही नाही बाबा माझ्यावर नाही गेली, हे मला जमलंच नसतं. जमलं काय अगं सुचलंच नसतं, पण अशी साडी वगैरे नेसून येण्याची हिंमत आपण काही केली नसती. कमाल आहेत हा कमाल आहेत पोरं असं म्हणून विक्रम होतो आणि मानिनीकडे बघतच राहतो की खरंच त्या मंगळागौरीच्या खेळामध्ये हे दोघे जेव्हा साडी नेसून आले असतील तेव्हा किती गंमत आली असेल हे आठवूनच अगदी खुश होतो. तेव्हा मानिनी म्हणते अहो तुम्ही नुसतं हसताय, अहो तुम्ही ना त्यांचे कान खेचायला हवे होते. तेव्हा विक्रम म्हणतो असू देत असू देत, करू दे त्यांना काय करायचं ते करू देत, हेच दिवस आहे त्यांचे, आपल्या बायकोवर प्रेम मारायला त्यांनी केलं असेल हे सगळं. खरं सांगू प्रेम मिळवण्यासाठी ना आणि ती व्यक्ती अगदी घडण्यासाठी माणूस ना काहीही करू शकतो. खरं सांगू अगं मी आता तुझे पाय चेपून देण्यासाठी एवढे कष्ट घेतोय म्हणजे माझं प्रेमच आहे ना तुझ्यावर. तेव्हा मानिनी म्हणते अहो पुरे आता, खरंच बस झालं आता. विक्रम विचारतो बस झालं काय? अगं तुम्ही खरंच खूप खेळ खेळलात त्यामुळे आता दुखायचे लवकर थांबणार नाही हे पाय. मग आता मानिनी म्हणते आता स्वतः विक्रम देशमुख हे पाय चेपून देत आहेत म्हटल्यानंतर दुखायचे थांबणारच ना. तेव्हा विक्रम म्हणतो मनू तू काहीही म्हण, हा एक गोष्ट तर तुला मान्य करावीच लागेल की आमची मनू आता खूप म्हातारी झाली आहे. मग आता मानिनी त्याला अशी झापड मारते आणि विचारते तुम्ही काही तरुण आणि राजबिंडे राहिलात का? मग आता विक्रम स्वतःच कौतुक करत म्हणतो ऑफकोर्स मी आहेच आपला तरुण आणि राजबिंडा. मग आता मानिनी हसते आणि म्हणते बऱ्याच दिवसामध्ये चेहरा बघितला नाही वाटतं आरशात. तेव्हा तो म्हणतो ऍक्च्युली आता सुद्धा बघतोच आहे ना तुझ्या डोळ्यांच्या आरशात. मग आता मानिनी थोडीशी लाजते. त्यानंतर तो म्हणतो खरं सांगू का, या तुझ्या डोळ्यांच्या आरशामध्ये राजबिंडा तरुण हा कायमच राजबिंडा तरुणच राहणार आहे. मग आता विक्रमचं हे बोलणं ऐकून मानिनी खूप छान अशी लाजत असते. तेव्हा माझी मनू बघा किती छान लाजतीये असं म्हणून विक्रम पुन्हा एकदा तिला लाजवतो आणि तिची गंमत करत असतो. तेव्हा गप्प बसा हा असं मानिनी म्हणते. तर विक्रम म्हणतो I like दिस. मग ते दोघेही एकमेकांकडे बघतच राहतात आणि विक्रम हसता हसता थोडा शांत होतो. तेव्हा मानिनी विचारते काय झालं? मग आता तो स्वतःची चूक मान्य करत म्हणतो गेल्या काही दिवसामध्ये ज्या काही चुका घडल्यात माझ्याकडनं त्या सगळ्या काही आठवून असं भरून आलं ग अचानक. खरंच मागचे काही दिवस घरामध्ये जे काही वाद सुरू होते त्यावेळी मी एवढं भांडलो तुझ्याशी, नको नको ते बोललो तुला, त्यावरून तर वसू ताईवरून अगदी खूप चिडलो ग तुझ्यावर, कधी एवढं आयुष्यात चिडलो नाही, त्यामुळे प्लीज माफ कर मला. मग मानिनी म्हणते हो बास ना आता तो विषय, आता झालं गेलं ते सगळं विसरून जाऊयात का आपण? अहो मी सुद्धा किती बोलले तुम्हाला आणि मी सुद्धा चिडलेच होते ना तुमच्यावर, अहो वाटेल तसं मी तुम्हाला बोलले हो की नाही, तसं माझंही चुकलंच. तेव्हा आता तिचेही डोळे भरून येतात की मी सुद्धा विक्रमला खूप बोलले आणि ती माफी सुद्धा त्याविषयी मागते.
विक्रम म्हणतो, हो तू बोललीस पण तेवढं माझं चुकलंच ना गं, पण तू माझ्याशी भांडलीस खरं, पण तुझ्या मतावर तू ठाम होतीस, कारण तू माणसं ओळखायला नाही चुकत. तसा मी माणसं ओळखायला चुकतो, लगेच दुसऱ्याच्या बोलण्यामध्ये येतो आणि त्याच्यावरच विश्वास ठेवतो. मग मीच माझ्या रक्ताच्या नात्याला ओळखायला चुकलो असं म्हणून विक्रमच्या मनातील खंत तो व्यक्त करून दाखवतो. मानिनी म्हणते, अहो तुम्हीच काय, कोणीच त्यांना ओळखू शकलं नाही अजूनपर्यंत. अहो आपली बाकीची नाती आहेच ना आपल्याला, आपल्या सुना आहेत, आपले लेक आहेत, त्याचबरोबर मी आहे तुमच्यासाठी, आणि मी तर जगाच्या अंतापर्यंत तुम्हाला अजिबात सोडत नसते बघा. आता बघा ना इतकं काय काय झालं आपल्या आयुष्यात, पण आपण दोघे आहोतच ना एकत्र. मग झालं तर आपण एकमेकांसाठी असलो ना सगळं व्यवस्थित होतं. आता डोळे पुसा बरं असं म्हणून ती त्याला डोळे पुसायला सांगते. तेव्हा तो आता आपले डोळे लगेचच पुसतो आणि म्हणतो, आता आपल्या घरी गणपती बाप्पा येणार आहेत, त्यामुळे बाप्पाचं स्वागत असं मस्त असं करायचं. आता गणपती बाप्पाची जी काही तयारी करायची आहे ती आपण सगळ्यांनी मिळून करायची. मोदक वगैरे, डेकोरेशन, त्याचबरोबर पुरणपोळ्या, हे सगळं सगळं करावं लागेल हा. आणि हे सगळं तुला करायचंय, समजतंय का, किती दगदग होईल तुझी. तेव्हा ती हसते आणि म्हणते, काळजी नसावी, आपले ते दोन टोणगे आणि आपल्या सुना आहेत आता माझ्या मदतीला, त्यामुळे टेन्शन घेण्याची गरज नाही. अहो ते सगळेजण मिळून बाहेर मखरच करताय, बघताय ना तुम्ही. तर इकडे आता सगळेजण मखर बनवत असतात, जीवा आणि काव्या मात्र तेथे नसतात. त्याचवेळी आता पार्थ मिथुनला विचारतो, काय जीवाने माझे लहानपणीचे किस्से सांगितले? तेव्हा मिथुन म्हणतो, हो नुसते किस्से नाही सांगितले, शेजवान चटणी वगैरे लावून किस्से सांगितलेत. तेव्हा श्रेया, त्याचबरोबर पिहू आणि मग नंदिनी हे सगळेजण पार्थवर हसू लागतात. तेव्हा पिहू म्हणते, खरंच दादा, अरे जीवा दादाने किस्से सांगितले आणि ते मी सुद्धा ऐकले, कारण तू लहानपणी खूप मस्ती करत होता ना म्हणून, असं म्हणून आता सगळेजण त्याच्यावर हसतात. मग आता पार्थ पिहू जवळ बसतो आणि विचारतो, तुला सुद्धा सांगितले आहे, कुठे तो जीवा, गेला कुठे? मग आता नंदिनी म्हणते, आहेत ना आहेत, त्यांच्या हाताने मोदक केलेत ना, ते गेलेत त्यांच्या मित्रांना द्यायला. तेव्हा पार्थ म्हणतो, इकडे बाहेर तो मोदक वाटत फिरतोय आणि घरामध्ये माझी पोलखोल करतो, बघतोच आता त्याच्याकडे ना मी बघतोच, असं म्हणून आता पार्थ हा खूपच चिडतो. तेव्हा श्रेया विचारते, बघणार म्हणजे नक्की काय करणार दादा? तेव्हा त्याने जे केलं तेच मी करणार असं पार्थ म्हणतो. तेव्हा मिथुन विचारतो, म्हणजे आता तू जीवाचे लहानपणीचे किस्से सांगणार का, सांग सांग असं मिथुन म्हणतो. तेव्हा लगेचच आता नंदिनी विचारते की त्यांचे सुद्धा लहानपणीचे किस्से आहेत का? पार्थ म्हणतो, किस्स्यांचा स्टॉक आहे स्टॉक. त्यानंतर सगळ्यांच्या खूप गमती जमती चाललेल्या असतात. तेव्हा पार्थ म्हणतो, नंदिनी तुम्हाला असं वाटत असेल की हा जीवा खूप शांत आहे, पण तसं नाही आहे, मोदक चोर आहे तो, मोदक चोर. मग आता नंदिनी विचारते म्हणजे? तेव्हा पार्थ सांगतो, लहानपणी त्याच्याकडे एक सायकल होती, त्याच्या सगळ्या मित्रांना ना सायकलची राईड द्यायची, तो लाच द्यायचा आणि घरी ना तो आरतीला घेऊन यायचा. आरती झाली की घरातील सगळे मोदक घ्यायचे आणि बाहेर जायचे, त्यांच्याकडून एक मोदक घ्यायचा आणि त्यांना राईड द्यायचा, त्यांच्याकडून एक मोदक घेणार आणि मग त्यांना राईड देणार, असे सगळे मोदक तो अगदी एकटा फसते करायचा. तेव्हा जीवाचे असे किस्से सांगितल्यानंतर नंदिनी हसू लागते आणि विचारते, काय हो काय सांगताय काय तुम्ही? तेव्हा पार्थ म्हणतो, खरं सांगतोय. मग बाबाच त्याला म्हणाले की हे मोदक चोरण्यासाठी जेवढे एफर्ट्स घेतो ना तेवढे इथे गणपतीचे आरस करण्यासाठी पण घेत जा. तेव्हा कुठे तो मला मदत करत होता, पण नंतर मला हळूहळू जाणवलं तो आता मला मदत कमी आणि पसारा जास्त प्रमाणात घालत होता. मग मीच बाबांना म्हटलं की बाबा मी तुमच्या पाया पडतो, हा जीवा काही माझ्या मदतीला नको आहे. आणि बापाला मी म्हटलं की हा मला जो आशीर्वाद देणार आहे ना तो याला द्या, पण हा माझ्या शेजारी अजिबात नको. तेव्हा नंदिनी म्हणते, हे मात्र बरोबर बोललात हा, कारण पसारा करण्यात त्यांचा हात कोणीही धरू शकत नाही. मग आता पुढे नंदिनी विचारते, काय हो पण जीवांना मोदक बनवता येतात ना, त्यांच्या आजीनी म्हणे शिकवले होते त्यांना. तेव्हा पार्थ म्हणतो, हो शिकवले होते ना, म्हणजे हे जे दरोडेखोरीचं काम करायचं ना तो मोदक चोरण्याचं, ते पाहून आजीने त्याचे कान पकडले आणि लगेचच किचनमध्ये घेऊन गेली आणि हे मोदक बनण्या बनवण्यासाठी किती एफर्ट्स लागतात हे आजीने त्यांना सांगितलं आणि मग कुठे तो कसा बसा मोदक बनवायला लागला. तेव्हा नंदिनी म्हणते, तुमच्याकडे मोदक बनवण्याचे किंवा खाण्याचे दरोडे पडायचे, परंतु आमच्याकडे गणेशोत्सवाच्या तयारीसाठी छान कोण आरस करणार असं स्पर्धा लागायची. तेव्हा श्रेया विचारते, पण वहिनी कोण छान आरस करायचं? मग आता नंदिनी म्हणते, ऑब्व्हियसली मीच जिंकणार. आणि त्याच्या मागे सुद्धा एक स्टोरी आहे, कारण ओव्हर एक्साइटमेंटमध्ये माझ्या बहिणी या आरस करण्यासाठी तयार तर व्हायच्या, परंतु चिकट टेप ओपन करण्यासाठी त्यांचा अर्धा तास निघून सुद्धा जायचा. मग आता मला त्या सल्ला देऊ लागल्यानंतर हे असं करायचं आणि ते तसं करायचं, रात्र रात्र आम्ही जागायचो आणि मग गणपतीची आरस करून सजावट करायचो. मग आता अरे ह्या दोघी तर बदमाशच होत्या असं आता मिथून म्हणतो. तेव्हा श्रेया म्हणते, बाबा त्यांचं काय चुकतोय, चिकट टेप काढण्यासाठी किती स्ट्रगल लागतो तुम्हाला माहिती आहे ना. त्यावेळी पुढे तो म्हणत असतो की नंदिनी मॅडम, तुमचा माहेरच्या गणपतीचा स्ट्रगल संपला खरं, पण आता सासरच्या गणपतीचा सजावट करण्याचा स्ट्रगल मात्र सुरू झाला. तेव्हा नंदिनी म्हणते, फक्त एकच नाही हा, माझ्या आणखी एका घरामध्ये बाप्पा विराजमान होणार आहेत. तेव्हा आता सगळेजण तिच्याकडे बघतात, तर आणखी एक घर ते कोणतं असं श्रेया विचारत. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आनंद निवासमध्ये आता नंदिनी गणपती बाप्पाचं खूप छान प्रकारे स्वागत करते ती आणि जीवासुद्धा तेथे प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी उपस्थित असतात. तेवढ्यातच तेथे कोणी एक माणूस येतो आणि बाप्पाचं दर्शन घेतो. तेव्हा नंदिनी आता धक्क्यानेच त्याच्याकडे बघते. दुसरीकडे आता पार्थ म्हणतो, आपल्या दोघांचा एक सेल्फी काढायचा का? काव्य म्हणते, काढा ना मग, त्यात काय एवढं. त्यानंतर आता तेथे कोणीतरी येतं आणि पार्थ दादा तुम्हाला भेटायला कोणीतरी आलंय असं आता त्या बाई सांगतात. त्यामुळे पार्थ आता धक्क्यानेच समोर पाहतो. तर काव्याला सुद्धा टेन्शन येतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.